मला मेन उतरायचं टेन्शन आलं.
आम्ही चाललो गावाला.
मला घेतो आणि म्हटलं आता तू पेरला असलं
आम्ही आता तिथं झाडं लावत आहे. आणि मी इथे जरा काकाच्या घरावर चढले बघायला. इथं पवनचक्की आहे. हे बघा, ही पवनचक्की, ही पवनचक्की आमची. आणि हे डोंगर, हे मंदिर. इथनं हे इथे एक घर आहे आणि इथं डोंगर आहे. इथं अजून एक घर आहे, नंतर अजून एक घर, नंतर मंदिर, नंतर मग मंदिरच्या नंतर सारखी इथनं चार घरं आहे. नंतर इथनं मग शाळा आहे इथे. हे बघा, हे बघा, इथे शाळा आहे. शाळेच्या नंतर मग घर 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 घर, नंतर मग लास्टला ते हे येतं माऊलीचा पटा. आणि हे मंदिर आहे बघा, मस्करवाडी एक, मस्करवाडी 2 नंबरमधलं हे आहे. हां, मस्करवाडी 2 नंबर हे म्हणजे मस्करवाडी नंबर 2 मंदिर आहे इथे. आणि तिकडे हे बघा, इथे मस्करवाडी 2 नंबर. आणि आलो इथे गावाला. हे बघा पप्पा. आणि मी ते घरावर चढलेले, खूप भीती वाटते. हो, इथनं डायरेक्ट खाली घर आहे. आणि इथे आता आम्ही इथे सोमवारी पेरणार आहे. आणि पप्पा इथे झाडं आणतायत. हे बघा, इथनं सगळी झाडंच आहेत, ते आणतोय फक्त मोठी मोठी नाही ना, ते बारकी आणतोय. आणि इथं आम्ही जरा गावाला आलोय, मी आणि पप्पा. हो, तुम्हाला घर बघायचं आहे तर आमचं घर इथे, आमचं घर इथे.
आणि इथं मंडप इथं पुढं मंडप बांधायचं चाललंय. एका बाळाचा बारसा आहे. आणि इथं आम्ही इथं आहे, इथं वरती. ही बघा आमची आई. आणि इथं सळे आहेत. सळे आहेत म्हणजे ते पावसामुळे हे झालंय. आणि इथनं ह्यो रस्ता दिसतोय, ते इथं घरापाशी जाण्यापाशी, मंदिरपाशी जाण्यापाशी, घरापाशी पण आहे जायसाठी. पण आता आम्ही इथं आलोय तर झाडं लावायला आलोय. पण आता जोरदार पाऊस येईल मला असं वाटत नाही, म्हणजे वाटतंय, मला नाही वाटत पाऊस येणार. म्हणून आता थोडंसं आम्ही ते जरा बसतोय, मांडी घालतोय. आता गावाला आल्यावर मजा करायची असते आपल्याला तेवढंच. आता शाळा क्लास चालू होणार आहे म्हणून आम्ही आलोय गावाला. ही बघा पाण्याची टाकी.
काय कधी आलाय? झाले 15 दिवस. गेले नाही? जायचं आता उद्या. पंढरीला नाही तू? नाही, सुट्टी नाही आता, 15 दिवस जरा राहिलं. होय आई येणार आहे ती येणार.
आता पाऊस पडतोय, म्हणजे थोडं थोडं पडत आहे.
कोण आहे?
कोण नाही,
कुणावर बोलतेस?
कोण नाही तर
इकडे फिरी बघू.
व्हिडिओ बनवते अगं. हे बघा आमची आई. इथं काकाचं घर बनवतोय, पण जरा अर्धच राहिलंय घर, म्हणून काका येणार आहे परत घर बनवायला. मग पूर्ण घर झाल्यावरती ह्याच्यावर आमचा कब्जा, आमचा कब्जा म्हणजे चांगलाच कब्जा. आता आम्ही ह्याच्या बाजूलाच घर बांधणार आहे. बघा इथे हे दगड दिसतात ना इथे. मग हे झालं तर ह्याच्यापेक्षा आम्ही मोठं बांधणार आहे आणि ह्याच्यावरती पण कब्जा आमचा. स्वतः बनवणार काही हे पण नाही, दुसऱ्यांना पण पाहिजे. हे काकाचं घर चांगलं मस्त बनवलं एकदम टकाटक. पण आता जरा ते लाद्या लावलेत. हे आमचा वावर. आणि हे बघा हे खालती हे शिड्या आहेत, शिड्यातनं खालती जायचं. इथं म्हणजे हॉल, इथे पण हॉल, आतमध्ये किचन आणि संडास बाथरूम.
बाय.
नाही, ह्याच्यामध्ये.